त्रिभाषा सूत्रासंदर्भात राज्य सरकारचा नवा जीआर जारी. पुनर्विचारासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती तीन महिन्यात शिफारसी देणार. त्रिभाषा सूत्रावरून राजकीय वातावरण ढवळून निघालं. हिंदी भाषा सक्तीचा निषेध करत शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एल्गार पुकारला. तसेच मोर्चा काढणार असल्याचं जाहीर केलं. पण पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच फडणवीस सरकारनं जीआर रद्द केला. मात्र आता त्रिभाषा सूत्रासंदर्भात राज्य सरकारकडून नवीन जीआर काढण्यात आला. धोरणाच्या पुनर्विचारासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. दरम्यान आज नवीन जीआर काढण्यात आला. पूर्वीचे दोन जीआर औपचारिकपणे रद्द करण्यात आले, असं नव्या जीआरमध्ये नमूद करण्यात आलंय. तसेच रघुनाथ माशेलकरांच्या समितीनं सादर केलेल्या अहवालाचा अभ्यास करण्यात येणार असल्याचा उल्लेख केला. प्राथमिक विभागांमधील त्रिभाषा धोरणाचा पुनर्विचार करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील एक समिती स्थापन करण्याचं काम सुरू आहे. एनईपी दोन हजार वीस मधील त्रिभाषिक सूत्रांबाबत डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या समितीनं सादर केलेल्या अहवालाचा अभ्यास करणार आहे. यासही समिती राज्याला शिफारसी करण्यापूर्वी ते सर्व संबंधित लोकांशी, संघटना आणि व्यक्तींशी चर्चा करणार आहेत.
आम्ही याच्यावर सांगोपांग चर्चा केली आणि आम्ही असा निर्णय केलेला आहे की त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात ही भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी, ती कशा प्रकारे करावी, कुठली करावी, काय मुलांना चॉईस द्यावा, याचा निर्णय करण्याकरता राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक कमिटी तयार करण्यात येईल. आपण सगळे जाणता, डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब प्लॅनिंग कमिशनचे मेंबर होते, कुलगुरू होते, शिक्षण तज्ज्ञ म्हणून त्यांना आपण ओळखतो. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये एक समिती या ठिकाणी तयार केली जाईल. त्यात काही सदस्य अजून असतील, त्यांची नावं लवकरच घोषित केली जातील आणि या समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल. आणि म्हणून सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सतरा जून दोन हजार पंचवीस हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो आणि ही नव्याने समिती तयार करतो. ही समिती त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातलं सगळं सूत्र माशेलकर कमिटीच्या अहवालाचा अभ्यास करेल. ज्या लोकांचं याच्यावर दुमत आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेईल आणि त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा काय निर्णय आहे तो निर्णय या कमिटीच्या माध्यमातून येईल आणि मग तो राज्य सरकार स्वीकारेल आणि त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल.